श्री अवधूत सोशल चॅरिटी ट्रस्ट, मंचर, शेवाळवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील एक सामाजिक व धार्मिक कामे करणारी एक सोशल ट्रस्ट आहे. या ट्रस्टची नोंदणी धर्मदायक आयुक्त पुणे यांच्याकडे रजिस्टर नंबर E 9174 येथे झालेली आहे. मंचर येथील तरुण मंडळींनी एकत्र येऊन सामाजिक कार्यासाठी या ट्रस्टची स्थापना केली आहे. यातच अनेक समाजकार्याचे उद्देश देखील आहेत. यामध्ये मुख्यतः अनाथ मुलांसाठी अनाथ आश्रम काढणे, गोरगरीब वृद्धांसाठी ज्यांना कोणाचाच आधार नाही अशांसाठी वृद्धाश्रम स्थापन करणे, अपंग व्यक्तींसाठी, मुलांसाठी विविध कार्यक्रम राबवून त्यांना आर्थिक मदत करणे, समाजातील ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्यांना शिक्षणात मदत करण्यासाठी विविध उपक्रम राबवणे, अनाथ मुलींचे सामूहिक विवाह सोहळा नियोजन करून त्यांना मदत करणे, विशेषतः खेड, आंबेगाव, जुन्नर, अकोले अशा तालुक्यांच्या पश्चिम भागातील आदिवासी समूहाच्या कुटुंबाला विविध स्वरूपाची आर्थिक मदत करणे, मुलांच्या शिक्षणाला शैक्षणिक साहित्य वाटप करणे, किराणा वाटप करणे, शालेय ड्रेस वाटप करणे, कुटुंबांना अन्नधान्याच्या किट उपलब्ध करून देणे, धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून अन्नदानाचे कार्यक्रम राबवणे असे इत्यादी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सदरील संस्थेची स्थापना करण्यात आली आहे.
आजपर्यंत या ट्रस्टमार्फत आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागात मौजे गोहे गाव, जे भीमाशंकर खोऱ्यातील एक दुर्मिळ गाव आहे, अशा शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना शालेय ड्रेस वाटप करण्यात आले. तसेच साहित्य किट वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे रात्री रोडवरती स्टँडवरती जुन्नर आळेफाटा, नारायणगाव ते आळंदीपर्यंत जे अनाथ, गोरगरीब, वयोवृद्ध व्यक्ती थंडीमध्ये रस्त्यावर झोपतात, अशा व्यक्तींना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच आदिवासी भागातील गरीब कुटुंबांना किराणा किटचे वाटप करण्यात आले. या ट्रस्टमार्फत गोरगरीब जनतेसाठी विविध धार्मिक ट्रिपचे नियोजन देखील ना नफा ना तोटा या तत्वावर प्रसंगी ट्रस्टमार्फत खर्च करून व वयोवृद्ध, आर्थिक दुर्बल व्यक्तींना महाराष्ट्र दर्शन घडवून आणले जाते. तसेच धार्मिक कार्य करत असताना या ट्रस्टमार्फत श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्त भक्तांसाठी अन्नदान देखील केले जाते. तसेच गोरगरीब दत्त भक्तांसाठी गाणगापूर येथे राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून एक मठ बांधण्याचे नियोजित आहे. यासाठी आर्थिक मदत जमा करण्याचे कार्य सुरू आहे. विविध सामाजिक उद्दिष्ट सोबत घेऊन ही ट्रस्ट धार्मिक व सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. या ट्रस्टला गरज आहे ती आर्थिक पाठबळाची. ट्रस्टला अजून खूप मोठी सामाजिक व धार्मिक कार्य करायचे आहे, तरी सर्व समाज बांधवांनी फूल न फुलाची पाकळी स्वरूपात ट्रस्टला आर्थिक मदत करून पाठबळ द्यावे, असे अध्यक्ष यांनी सांगितले आहे.
ट्रस्टचे धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवताना प्रत्येक विश्वस्त सेवेसाठी उपस्थित असतात. यामध्ये बन्सी कानसकर अध्यक्ष, देवानंद भगत सचिव, मनीषा थोरात खजिनदार, जालिंदर पिंगळे कार्याध्यक्ष, काळूराम साबळे सहखजिनदार, गणेश केदार, प्रकाश केदार, संतोष मोरे, बाळू कानसकर, बाळू इंगळे, होनाजी जरे विश्वस्त, त्याचप्रमाणे अतुल विभूते, बाबाजी पवार, राजेंद्र शिंदे सर्वजण उपक्रम राबवण्यासाठी उपस्थित असतात.
या ठिकाणी अवधूत सोशल चॅरिटेबल ट्रस्ट मंचर यांच्या माध्यमामधून या विद्यालयामध्ये गणवेश, शालेय साहित्याचं वाटप करण्यासाठी ही मंडळी कोणाच्या एका माध्यमामधून या ठिकाणी आली. पण आता ही पूर्वीचीच आमच्याच घरातली माणसं असल्यामुळं हा म्हणजे आज या ठिकाणी आल्यानंतर खूप बरं वाटलं. काही का असे ना, बरं झालं. मला वाटलं सुरेशची बदली इकडे केली, ते बरं झालं, त्याला तिकडे ठेवायला पाहिजे होतं. तिकडे असता तर यदा कदाचित फुलवड्याला शाळा, म्हणजे हे साहित्य तिकडे मिळालं असतं. असो. आता
तिकडचं पण सांगा की.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, नाही, आहे, आहे, ते त्यांना होईल. असो, या निमित्ताने म्हणजे या ट्रस्ट मध्ये असणारी जी मंडळी आहे, या प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी दान करण्याचा अनुभव आहे. मी पहिला श्लोक सांगितला, त्याचा अर्थ थोडक्यात सांगतो. शतेषु जायते शूरा सहस्रेषु च पंडित. म्हणजे 100मध्ये एखादा शूर निर्माण होतो, हजारामध्ये एखादा पंडित निर्माण होतो, 10,000मध्ये एखादा वक्ता निर्माण होतो. म्हणजे बोलणारा, सगळेच बोलत नाही. 10,000मध्ये एखादा वक्ता असतो का जो माणसांना खिळवून ठेवतो. सगळ्यांना, बरेच जणांना बोलता येईल, पण वक्ता जो असतो त्या वक्ता 10,000मधून एखादा निर्माण होतो. पण हा श्लोक असं सांगतोय की दान करणारा निर्माण होतो किंवा होतही नाही. अजूनची सुद्धा परिस्थिती बरं का सांगतो.
स्वागत स्वागत मान्यवरांचे करूया स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत. गीत स्फुरले क्षण हा येता, सूर जुळले या स्वागता. गीत स्फुरले क्षण हा येता, सूर जुळले या स्वागता. भावनेचा सुगंध उधळीत, भावनेचा सुगंध उधळीत, मान्यवरांचे करूया स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत. स्वागत स्वागत स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत. सदाही लाभो कृपेची छाया, गोड नात्याचे जतन कराया. सदाही लाभो कृपेची छाया, गोड नात्याचे जतन कराया. पुष्पांचा हार हा गुंफीत, पुष्पांचा हार हा गुंफीत, मान्यवरांचे करूया स्वागत.
मान्यवरांचे करूया स्वागत. स्वागत स्वागत स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत, मान्यवरांचे करूया स्वागत.
प्रतिनिधी आकाश भालेराव, मंचर.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.com ला भेट द्या.